अरे जा ना जा, तुझे दिवस भरले, आता जाशील काय? काय बोलायचं या पावसाला? माणसाने दाखवला नाही की आम्ही झोडून दाखवणार तुला. ते गाणं आहे म्हणतात ना, आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो मी. नमस्कार मंडळी, मी अमोला आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या नोव्हेंबर महिना उजाडलेला आहे, पण सांगायला राग येतोय, राग एवढा, कारण पाऊस काय जायचं नाव काढत नाही. मला वाटतं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यात पण त्यानं खाल्ला, ठीक आहे, मान्य आहे. पण आता सहावा महिना म्हणजे नोव्हेंबर महिना उजाडला आहे तरी हा पाऊस जायत नाही. तर आम्ही दिवाळी झाली, त्यानंतर भाऊबीज झाली आणि त्यानंतर आम्ही कापणीला सुरुवात केलेली सुरुवात केलेली चांगलं ऊन वगैरे पडत होतं, पण कालच्या रात्री या पावसानं पुन्हा एकदा पुनरागमन केलेलं आहे. रात्री बाराच्या ठोक्यावरती त्याला कळ आली आणि निपलायला लागला, आणि निपाला तो निपाला, असा काही नाही निपाला, एक सरच लागून गेली. आणि झालं असं की आदल्या दिवशी आम्ही काल चौदा तारखेला आम्ही मळणी काढलेली होती, त्याचं अर्ध भात होतं दारात. तर तुम्हाला दाखवतो सगळी परिस्थिती काय झाली रात्री ती. आणि रात्री इथं आपली रास होती आणि ती रास आम्ही इथंच उभं करून ठेवलेली होती आणि तिच्यावरती पेंडा डालून कागद वगैरे टाकून ठेवलेला होता आणि हे भात इथंच होतं, इथं पेंडा होता. पण रात्री बाराच्या ठोक्याला असा काय पाऊस आला ना की सगळी आमच्या घरातली झोपलेली माणसं ताडकी फाड उठली आणि भात भरायला लागली. तर भात आता घरात भरलेला आहे, पण म्हटलं आजचा दिवस जर बघितला तर पूर्ण ढगाळ वातावरण आहे, निसर्ग कधी पण बदलतो, तर त्याच्यामुळे आणलेलं भात करायचं काय, तर एवढं भात अजून आपल्याला जोडायचं आहे. तर आता आम्ही घरात मळणी चालू केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे भात ओतलेलं, काल जे भात बाहेर होतं ते इकडे ओतलेलं आणि इकडे तूम मांडून आता आम्ही मळणी काढतो आहे. सकाळपासूनच चालू केलं नाही आहे. इथं पण भात होतं, इथं पण भारे होते दहा बारा, ते जोडून झालेत, आता ते बाहेर भारे आहेत, ते आपल्याला जोडायचे. घर मोठं असल्यामुळे आम्हाला इथं काम करणं पर्याय म्हणून इथं हा निवडलेला आहे. गेल्या वर्षी पण अशीच परिस्थिती होती, पाऊस येत जात होता, तरी देखील आम्ही थांबलो नाही, पण घरात मळणी काढून भात कापणी पूर्ण केलेली आहे. अशी निसर्गाची ही नैसर्गिक परिस्थिती आहे, कारण पाऊस अजून जायचं काय नाव घेत नाही, त्याच्यामुळे त्याचा परिणाम एक तारखेला जो पाऊस पडला, वादळ गेलं, त्याचा परिणाम तीन दिवस जाणवला. म्हणजे पोल मोडले आणि तीन दिवस आमचं गाव संपूर्ण आजूबाजूचा परिसर देखील अंधारमय झाला होता. आणि जीवन पुन्हा एकदा सुरळीत झालं आणि त्यानंतर पुन्हा भात कापणीची सुरुवात झाली. पण मनामध्ये एक भीती होती की, की या पावसाची, आणि ती भीती खरी ठरली, कारण कालच्या रात्री त्यानं पुन्हा इथं आगमन केलेलं. अरे जा ना जा, तुझे दिवस भरले, आता जाशील काय? काय बोलायचं या पावसाला. सर्वांची धांदल आणि तारांबळ उडवून टाकला मध्यरात्री. आणि मित्रांनो असो, चला पाऊस पडला पडू दे, त्यावरती आम्ही काही ना काहीतरी कागद घातलेले, पेंडा बिंडा झाकून ठेवलेला. पण अशी परिस्थिती असताना आजचा दिवस देखील सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. आणलेलं भात करायचं काय असा प्रश्न माझ्या घरातल्या माणसांसमोर होता. पण शेवटी हो कोकणी शेतकरी आहे हो, थांबण्यातला नाही हा. मग बघा घरात तुंब मांडलेला आहे आणि सुरुवात केला नाही. आज झोडून काय होईल तेवढं झोडणार, तुला यायचंय ना ये, आम्ही पण तेवढं तुला उत्तर द्यायला तयार आहोत. असे आमच्या घरातल्या माणसांनी दाखवलं नाही की आम्ही झोडून दाखवणार तुला. ते गाणं आहे म्हणतात ना, आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो मी काटेच्या वाटवरी, दुश्मन मी आज मला वाकून सलाम करी. तर मंडळी परिस्थिती जरी किती बदलली तरी देखील त्या परिस्थितीवरती पर्याय शोधून आमचा कोकणी माणूस इथे आम्ही घरात जोडतो. असू दे, घराची थोडी सगळं हे होईल, काय धूळबीळ बसल, पण ती नंतर झा झाडता येईल. पण ह्या पाऊस जा पावसाच्या ह्याला घाबरून मी थांबलोय नाही, तर झोडायचं काम चालू आहे. इथे तू मांडलेल्या कोपऱ्यामध्ये गेल्या वर्षी पण इथंच सगळं केलेलं, कारण त्या पावसाने गेल्या वर्षी पण आम्हाला असंच नाकी नऊ आणला आणि त्याच्यामुळे इथं झोडतावा, इथं पेंडा टाकतावा आहे, इथं आजी आहे, इथं आजी ढोंबलं बांधायचं काम करते आणि ढोंबले बांधून तिथंच आम्ही पेंड डालताव आहे, कारण हा दोन दिवस तरी असंच नखरं करील हे माहिती आहे. आणि आता हे बाहेरचे भारे आहेत ना, हे बघा इकडे बाहेर भारे आहेत, हे सगळे झोडायचे आपल्याला आणि त्यासाठी इकडे आतमध्ये घेतो एक एक झारा इथे आणि आपण आता इथे झोडणार आहे. तर मंडळी या झोडायला कालची मळणी आपली खालात होती, पण आजची मंडळी आपली घरात आहे. चला झोडूया.
आयुष काय मग रात्री जागा होतो का पाऊस पडला तेव्हा?
होतो.
या झोप झोपला होता अशी तुला पावसाला रात्री दणकवून ती सगळी उठली फडाफडा.
ना.
आमची आई तर बघायला हवी ती हसून हसून गे- झाला अवतार धारण केला आमचा. आईच्या गावात. मंडळी घरात आपण झोडत होतो, पण आता वाजलेत सव्वा चार. पण सव्वा चार वाजल्यापासूनच त्यांना सुरुवात केला ना पडायला. तुम्हाला दाखवतो आता आमची कशी आवराआवर चाललेली आहे. काय करणार, भात वगैरे झाकून ठेवतो, कारण नाहीतर हाय ते पण सगळं भिजत. तर मंडळी इकडे भाऱ्यांवरती आता कागद टाकलेले आहे, पडसडीला ठेवलेले आहेत भारे हे बघा, कारण पाऊस लागायला लागलेला आहे. त्याच्यामुळे आता अ, खळातलं जे कालचं होतं पेंडा वगैरे तो आवरून घेतलेला आहे पटकन. आणि आई आता खळं झाडून घेते. आणि आता आपल्याला इकडे बाकीचं झोडायचं आहे, काय होईल ते बाकीचे राहतील ते उद्या पुन्हा काम करू आम्ही. थोडं थोडं झोडतोय. इकडे आपलं काम चालू आहे. इथे भारे घेऊन ठेवलेत हे बघा. तर हे एक दोन तीन चार झाले की इथले चार घेणार. मग त्या एका साईडचं आहे ना त्या पडसडीचं, ते कदाचित आम्ही ठेवू. पण पाऊस लागायला लागला आत्तापासूनच, बघताय तुम्ही सगळ्यांची धांदळ उडवतोय हा पाऊस. खरं तर आता पावसाचे दिवस नाही आहेत, चारच महिने पावसाला दिले जातात, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर. पण ते चार त्याला आता काही पुरत नाही आहेत, त्याच्यामुळे तो अजून पाचव्या महिन्यावरती आला ऑक्टोबर, त्यानंतर आता सहावा महिना पण त्याला पाहिजे. म्हणजे अशी सगळी या पावसाची गडबड चाललेली आहे बघा.
सोडून ठेवा.
मंडळी, या सगळ्या पावसाने ना सगळी वाट लावला नाही, अशी धांदल करावी लागते. म्हटलं होतं दोन तीन दिवसात भात शेती आटपू, पण कसलं काय आता काम वा वाढणार आहे, कारण आज हे झोडायचं आहे, परत काल कापलेला आम्हाला उद्या बांधायचं होतं, पण आता ह्यानं फुगवला नाही तर तो चांगलं ऊन पडल्याशिवाय सुकल्याशिवाय बांधता येणार नाही. परत दुसरा विषय काय माहिती आहे, या पावसामुळे ना सगळ्यांची वाट लागते, कारण भात वगैरे भिजलं आहे, मळ्यात पण बरीच लोकं कापतात आहे, त्यांची पण धांदल उला उडाली असेल. तर असं सगळं हे कामकाज आमचं सुरू आहे. तर आता पुन्हा थोड्या वेळानं आम्ही चहा वगैरे घेऊन घरात झोडायला घेणार आहोत. आलेल्या परिस्थितीवरती मात करत आपलं काम चाललेलं आहे. मंडळी, कालपासून आपली भात जोडणी सुरू होती, परंतु रात्री अचानक पाऊस आला आणि त्याच्यामुळे काम वाढलंय. तर आज सकाळी अकरा वाजता आई आणि बाबांनी मळणीला सुरुवात केल्याने यावेळी मळणी घरात घातल्याने घरात होती. तर अर्ध भात जोडलेला आहे, काल थोडं जोडलेलं, आज थोडं, आणि दहा अकरा भारे राहिलेत ते आता उद्या जोडू जोडू आम्ही. तर अचानक आलेल्या पावसामुळे असं सगळं काम वाढलेलं आहे. दोन तीन दिवसात आटपायचा विचार होता, परंतु आता पाऊस, आज पण पावसाचं वातावरण आहे, संध्याकाळ झाली, ढगाळ आहे, रात्री कदाचित पुन्हा पडेल. तर असा अचानक पाऊस आला ना की सगळ्या कामाची वाट लागते. तर मित्रांनो, आता काम थांबलेलं आहे, सगळी आवरावर चाललेली आहे. तर बघूया आता अजून किती दिवसात आपलं भात शेतीचं काम आटपतंय. तर आजचा हा सगळा धावपळीचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अशीच कोकणातली आगळी वेगळी मजा पाहण्यासाठी आपल्या कोकणवारीसोबत कायम राहा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.